दोन दिवसात फरक पडणार.
सर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. अनिल भुजंगराव गुंडले, राहणार देऊळ बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
राहणार? आज आपण आपल्या बियाचा कांदा आहे या प्लॉटमध्ये आहोत.
हा.
या प्लॉटला तुम्ही आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनी सेंद्रिय जैविक खत वापरला, नेमकं काय काय वापरले सांगा बरं, सुरुवात कशी केली?
होय सर, याला गोटा कांदा आपण जे म्हणतो ना गोटी, ती आणला आणि त्याला STच्या द्रावणात बुडवून कांद्याची लागवड केली पहिले.
हम्म. हा हा.
लागवड केल्यानंतर भूमी पॉवर 12 किलो एकरी टाकून दिलं आणि नंतर याला प्रीमियमची ड्रिंचिंग केली.
हम्म. हम्म.
प्रीमियम केल्यानंतर याला स्प्रे घेतले ग्रो नायट्रोकिंग FC powder आणि त्याच्यानंतर दुसरा स्प्रे ग्रो नायट्रो आणि NP घेतलं ना, NP नीम पेस्टिसाईड घेतलं.
हम्म. हम्म. बघा सर, या ठिकाणी आपण आता बघतो ना भैया आले, तुम्ही आता कांद्याचं बियाचं एवढं बघितलं, त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे भरण्याबद्दल काय वाटतं गोंड्यामध्ये?
आणि हा
नाही, गोंडा गच्च भरलेला आहे, 100% बियाणं आहे.
म्हणजे 100% जे आपलं भरलेलं आहे, कारण जनरली जर बघितलं आता आपण जालन्या साईडला बघितलेलं बऱ्याच ठिकाणी एवढा 100% कधी गोंडा भरत नाही.
नाही, कमी भरतो आणि लहान साईज पडते.
हा, आणि दाण्याची साईज सुद्धा आता ही जी बी आहे, बिया जर बघितलं आपण एकदम म्हणजे बी सुद्धा एकदम
हा, काळं भर एकदम
जाड आहे,
टपोर आहे.
जाड आहे, जाड आहे बी.
जाड आहे.
आपण आणि एका बी गोंड्यामध्ये 5 बिया निघालेत एका फुलामध्ये,
हो, नाही जास्त आहे. हा, एका पाकळीत
एका पाकळीत.
ते दोन पाकळ्याचे झाले
हा, 2 पाकळ्याची बी आहेत ह्या
सर. याला नंतर ब्लूमचं पण स्प्रे घेतला आणि ड्रिंचिंग केली आणि शेवटी याला पेस्टिसाईडची फवारणी घेतली आळीसाठी आणि फ्रुटरचा स्प्रे घेतला होता याला आणि परत एकदा भूमी पॉवर वापरले.
त्यांची केली. हा, आता हे का, आता हे कांदा बघितलं तुम्हाला काय वाटतं भाई?
कांदा चांगला आहे, कमी दिवसाचं पीक आहे आणि पुढचे 1.5 महिना पाणी द्यायची गरज नाही.
चांगलं आहे. हा, 1.5 महिना पाणी द्यायची गरज नाही, सगळ्यात महत्वाचं.
हा हा,
मग आता हे प्रोडक्ट वापरून नेमकं तुम्ही इतर कांदा उत्पादक शेतकऱ्याला काय मेसेज आहे?
सेंद्रिय खते वापरल्यामुळे व सेंद्रिय औषधाची फवारणी केल्यामुळं महत्वाचं म्हणजे याला क्रॉसिंगचा प्रॉब्लेम आला नाही.
हा हा
मधमाशांचं प्रमाण प्रचंड होतं याच्यामध्ये.
हा
जे इतर ठिकाणी मधमाशा राहत नाहीत ना, तर आम्हाला मधमाशासाठी काही दुसरा प्रयत्न करायची गरज पडली नाही.
हा हा
सेंद्रियमुळे ऑटोमॅटिक मधमाशा इथं होत्या भरपूर प्रमाणात आणि त्यामुळं आज बियांची क्रॉसिंग जास्त झालेली आहे आणि गोंडा पण आणि फुटवे पण चांगले आलेत.
हा हा. आणि दुसरी गोष्ट काढा की. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आपण खर्चाच्या बाबतीत जर बघितलं, खर्चा काढा काढा म्हणजे एकाचे एका 2 गोंड्याचे. आता ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं भाई, तुम्ही बोला आता.
भरपूर मोठा आहे कोंडे.
बघा हे गोंडा,
भरपूर बियाणे, भरपूर गोंडे मोठे आहेत आणि एकदम काळा आणि टपूर आहेत पुन्हा.
हा टप्पोर आहेत. बघा खर्चाच्या मानानं रासायनिक खताचा खर्च आणि आपल्या खर्चामध्ये किती फरक पडला काय सांगणार का?
सर, रासायनिक पेक्षा याला खर्च कमी झाला माझा आणि माझी पहिली वेळ होती, पण तुमच्यासारख्याच्या मार्गदर्शनाखाली, भाऊचं मार्गदर्शन आहे त्याच्यात.
हा हा हा
पहिले ते केमिकल वापरायचे, पण त्यांनी म्हणले सेंद्रियच करायचं म्हणजे आता पूर्ण.
हा
मग त्याच्यामुळं सेंद्रिय करून आम्ही कांद्याचं बघितलं. आणि विशेष म्हणजे कांदा हा 1 जानेवारी लावला, म्हणजे 1-1.5 महिन्या लेट लावला आम्ही, तरी ही परिस्थिती आहे.
हम्म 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 हम्म
जर अगोदर लावलं तर अजून याच्यापेक्षा उत्पन्न वाढलं असतं.
अजून उत्पादन वाढलं असतं.
हा, तर एकरी नाही नाही म्हणलं तरी आता जवळपास 6 क्विंटलपर्यंत जायला असा अंदाज आहे.
6 क्विंटल.
कारण कंपनीचे लोक येऊन गेलेत, त्यांचं म्हणणं बा असं जर पाहून त्यांचं म्हणणं एक एकरला 3-4 क्विंटल निघते सरासरी, तुमचं 6 क्विंटलपर्यंत जायला असं म्हणणं आहे त्यांचं.
हा, एका म्हणजे कुठल्या कंपनीचं बिया आहे?
शे माऊलीचं आहे, माऊली जालना.
माऊलीचं का? जालना, माऊली कंपनीचं बिया जालन्याचं. तर हा प्लॉट असा आहे. त्यांनी प्लॉट बघितल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये बाकीच्या प्लॉटमध्ये सांगण्यासारखं काय वाटलं त्यांना? त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी म्हणले तुमच्यात मधमाशाचं प्रमाण जास्त प्रमाण आहे आणि ही जी दांडी होती ही फारच टाईट आहे म्हणले तुमच्यात, अशी बिलकुल वाकत नाही म्हणजे कुठं,
हम्म हम्म
वाकत नाही, कडकपणा आहे याच्यामध्ये, ठिसूळपणा नाहीये.
कडकपणा
सोपा नाही.
ठिसूळपणा नाही. आणि गोंड्याला फुटवे जास्त आलेत आणि टिकलीत फुटवे तुमचे सगळे म्हणजे.
बघा सगळ्यात महत्वाचं हे खत वापरून तुम्ही समाधानी, बरोबर आहे?
हो, भैयाला विचार आमच्या भाऊला.
इतर शेतकऱ्यांना वापरावं?
हा,
वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे.
हा नक्की.
पैशाची बचत करायची, शेती जर विकायची नाही तर रासायनिक खताकडे वळू नये.
हा, वळू नये. बघा सगळ्यात महत्वाचं आता बोलता बोलता भयानक स्टेटमेंट दिले, आपल्याला जर शेती विकायची नसेल तर आपण रासायनिक शेतीकडे वळलं नाही पाहिजे, सेंद्रिय शेतीकडे आलं पाहिजे.
सेंद्रिय शेतीकडे, सेंद्रिय शेतीला पाण्याची एखादी जरी तूट जरी पडली तर ती भरपाई होऊन निघती,
कारण लोकांच्या मनामध्ये बघा बऱ्याच शेतकऱ्याची मानसिकता अशी की सेंद्रिय शेती जर केलं तर उत्पादन घटतंय म्हणतात. तुम्हाला काय अनुभव आला?
उत्पादन नाही घटत, नाही घटत.
नाही घटत म्हणजे ते
आता 2-3 क्विंटलचं 5-6 क्विंटलवर जाते तर शेतकऱ्यांचा विचार करायचा आहे, वाढते की कमी होते आता.
हा म्हणजे खत वापरून
आणि भाऊ म्हणले तसं पाण्याचं याला ताण बसत नाही, पाणी
हा
ताण जरी पाणी जरी कमी पडलं ते ताण ट्रेस सहन करू शकते, पण
सेन करते सेंद्रियचं.
सहन करू शकतो.
केमिकल टाकल्याच्या नंतर आपण थंड पिलं पाणी, थम्सअप पिलं, कोल्ड्रिंक पिलं की आपल्याला दुसरं थंड पाणी प्यावंच लागते, आवश्यक आहे.
बरोबर बरोबर.
तसं याचं नाही ना, हे नॅचरल मध्ये तूप, दही, ताक जर सकाळी पिलं आपण तर दिवसभर नाही जेवलं तरी हरकत नाही, आपल्याला सहन होते.
बर, तुम्हाला हा आता सगळ्यात शेवटचा प्रश्न तुम्हाला, किंवा शेतीमध्ये काम करत असताना स्प्रे घेताना किंवा काही इतर गोष्टी करत असताना औषध फवारताना तुम्हाला काय
फवारणी करताना
चणचण करणं, काही करणं,
म्हणजे बाकीचा मागचा अनुभव आणि ह्याच्यामध्ये अनुभव काय वाटला?
नाही साहेब, सेंद्रियच चांगलं आहे.
फवारणीमध्ये काही तंबाखू खाल्ली काही?
फवारणी म्हणजे एकदम चांगलं आहे, म्हणजे काही अडचण नाही फवारणीला.
हो.
डोळे जळजळ करत नाही, रांग
विषबाधा होत नाही.
जळजळ करणार म्हणजे आम्ही आता डोंगराला हात पुसले, पाठीला असे पुसले
बाधा होत नाही.
हा
तंबाखू खाल्ला
की आम्ही तोटा खाऊ शकतो.
हा तंबाखू खाल्ली.
हा, काय जळजळ करणार, वास येणार, तुम्हाला काहीच होत नाही.
ते पेस्टिसाइड मारल्यानंतर, अळीचं औषध मारल्यानंतर ते हात फक्त पुसून तंबाखू खातात, काहीच होत नाही.
हा.
हा, आता तुम्ही किती वर्षापासून वापरलाय?
3 वर्ष झाली. 3 वर्ष.
3 वर्षाला वापरता.
3 वर्ष.
तीन.
बघा सगळ्यात महत्वाचं आपलं जे मिशन आहे विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती, त्याचबरोबर मिशन काळे वाचवा या अभियानात सहभागी झाला तर धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.